नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना आता दिवाळीनिमित्त सरकारकडून मोबाईल देखील भेट दिला जाणार आहे. अत्यंत मोठा निर्णय, अत्यंत मोठी घोषणा सरकारकडून लाडक्या बहिणींसाठी करण्यात आलेली आहे. नक्की कोणत्या महिला या मोबाईलसाठी पात्र असतील, कोणत्या महिलांना मोबाईल मिळेल आणि त्यासाठी अर्ज कसा करायचा आहे, अर्ज करण्याची प्रोसेस काय आहे, अर्ज नक्की कोठे करायचा, अशा प्रकारची संपूर्ण माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या योजनांबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही Telegram channel, WhatsApp channel join करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल तसेच नवनवीन योजनांबद्दल देखील त्या ठिकाणाहून देखील तुम्हाला माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार, तर उदय सामंत महिलांना देणार मोबाईल भेट. तर पहा मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. यापूर्वीही ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनच्या आधी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये 3000 रुपये टाकलेले होते आणि आता त्याचीच पुनरावृत्ती होणार आहे. सरकार तुमच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा 3000 रुपये टाकणार आहे आणि त्याची तारीख देखील आलेली आहे. आजपासूनच हे पैसे मिळायला सुरुवात होईल. तर 10 ऑक्टोबर 2024 पर्यंत सर्व बहिणींना ॲडव्हान्समध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यांचे एकूण 3000 रुपये मिळणार आहेत. आणि अशातच उदय सामंत यांनी महिलांना मोबाईल भेट मिळणार असल्याची घोषणा केलेली आहे. तर आता बऱ्याच जणांना कदाचित माहीत नसेल की हे उदय सामंत नेमके कोण आहे. तर उदय सामंत जे आहेत ते शिवसेनेचे मंत्री आहेत आणि ते सध्या मंत्रिमंडळात आहेत आणि त्यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे की या महिलांना आम्ही मोबाईल देखील भेट देणार आहोत. तर आता कोणत्या महिला पात्र असतील, कोणत्या महिलांना मोबाईल गिफ्ट मध्ये मिळणार आहे, नक्की प्रोसेस कशी असेल, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांना नम्र विनंती आहे की या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा मित्रांनो, आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकण्याच्या तयारीत आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात उपस्थित महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा करत मतांचं बक्षीस देण्याचं आवाहन केलं आहे. तर आपणा सर्वांना माहीत असेल की विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या अगदी तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत. म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये निवडणुका होण्याची शक्यता आहे. म्हणूनच 10 तारखेपासून आपल्या राज्यामध्ये होणार असलेल्या विधानसभा निवडणुकींची आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता दिसून येत आहे आणि एकदा का आचारसंहिता लागली की लाडक्या बहिणींच्या खात्यात सरकारला एकही रुपया टाकता येणार नाही. म्हणूनच आचारसंहिता लागण्यापूर्वी जास्तीत जास्त महिलांच्या खात्यामध्ये जास्तीत जास्त पैसे टाकण्याचा सरकारचा प्रयत्न दिसून येत आहे, जेणेकरून महिला या उपस्थित असलेल्या सरकारला मतदान करतील. आता त्यानंतर दुसरीकडे शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात उपस्थित महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा करत मतांचं बक्षीस देण्याचं देखील आवाहन त्यांनी महिलांना केलेलं आहे. परंतु जर तुम्हाला हे मोबाईलचं बक्षीस हवं असेल, मोबाईलचं गिफ्ट हवं असेल तर त्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल, ते म्हणजे मतांचं बक्षीस सरकारला द्यावं लागेल. सध्याचं जे महायुतीचं सरकार आहे त्यांना तुम्हाला या ठिकाणी मतं द्यावं लागतील. आपल्या आगामी होणार असलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी तुम्हाला मतपेटीमध्ये आपलं मत महायुतीला द्यावं लागेल. आम्ही तुम्हाला मोबाईल बक्षीस देतो, तुम्ही आम्हाला मत बक्षीस द्या, असं शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमामध्ये महिलांना आवाहन केलं आहे. तर मित्रांनो, आता कोणत्या महिलांना हा मोबाईल मिळणार आहे ते बघा. दिवाळीसोबत निवडणुका तोंडावर असताना अजित पवार यांनी पुन्हा एकदा 2 महिन्यांचे पैसे एकाच वेळी लाडक्या बहिणींना येणार असल्याची घोषणा केली. महिलांना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्याची दुसरी वेळ आहे. जुलै आणि ऑगस्टचे 3000, सप्टेंबरचे 1500 आणि ऑक्टोबरचे आणि नोव्हेंबरचे 3000 असे एकूण 7500 रुपये निवडणुका लागेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. तर कोकणात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत 2400 महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केली. या घोषणेनंतर ज्या सरकारने तुम्हाला मोबाईल बक्षीस दिले त्या सरकारला मतांचं बक्षीस द्या असं आवाहन उदय सामंत यांनी केलं. यानंतर विरोधकांनी उदय सामंत यांच्या घोषणेवर टीका केली. मतदार तुम्हाला तुमचा गाशा गुंडाळणार आहेत असं ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत देखील म्हणाले. तर बघा मित्रांनो, जुलै आणि ऑगस्टचे 3000 मिळाले, सप्टेंबरचे 1500 मिळाले आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 असे एकूण तुम्हाला 7500 रुपये निवडणुका लागेपर्यंत बहिणींच्या खात्यात जमा होणार आहेत. आता अनेकही अशा बहिणी आहेत ज्यांना अजूनही 1 रुपया देखील मिळालेला नाही. त्या महिलांना कदाचित आता येणाऱ्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या महिन्यामधले जे पैसे आहेत 1500 1500 रुपये, एकूण 3000 रुपये, या 3000 रुपयाला पकडून कदाचित एकंदरीत संपूर्ण 7500 रुपये येऊ शकतील. आणि या बाबतीत शासनाने एकच गोष्ट सांगितलेली आहे की प्रत्येक महिलेला या लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं होतं, फक्त बँकेमध्ये तुमचं आधारला बँक पासबुक लिंक आहे का, सीडिंग केलेलं आहे का तेवढं बघायचं होतं, DBT enabled आहे का ते करायचं होतं आणि त्यानंतर तुम्हाला कुठल्याच प्रकारची या ठिकाणी चिंता न करता शासन जी योजना राबवत आहे त्या योजनेच्या आधारे जे लाडक्या बहिणींचे पैसे खात्यामध्ये पडू लागले आहेत, ज्यांना पडले नाहीत त्यांना पडतील. बऱ्याच महिलांना आतापर्यंत पैसे मिळालेले आहेत. ज्यांची eKYC झालेली नाही त्यांनी eKYC करून घ्या. जर तुमचा फॉर्म अप्रूव्ड आहे तर तुम्हाला 100% पैसे मिळणार आहेत. त्यानंतर मंत्री शिवसेनेचे उदय सामंत यांनी महिलांना मोबाईल देण्याचे आवाहन देखील केलं आहे. आता हे मोबाईल कशाच्या बेसिसवर देणार आहेत, तर राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत 2400 महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची त्यांनी घोषणा केली आहे. आता हे राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कसलं कार्य करणार आहेत, नेमकं काय आहे ही माहिती जाणून घेऊया. याबद्दल माहिती थोडक्यात तुम्हाला सांगतो, म्हणजे नेमका हा फायदा कोणत्या महिलांना मिळणार आहे. तर आता हे जे महाराष्ट्र राज्य ग्रामीण अभियान जे आहे, ज्याला थोडक्यामध्ये उमेद असं देखील म्हणतात. आता या योजनेशी अनेक महिला निगडीत आहेत. कदाचित तुम्हाला माहीत सुद्धा नसेल की तुमचं नाव उमेदमध्ये आहे म्हणून. क्षितिज नवे विश्वास नवा अशी उमेदची टॅगलाईन आहे. उमेद म्हणजेच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान माहिती. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद ही केंद्र सरकारच्या दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियानाची राज्यात अंमलबजावणी करण्यासाठी स्थापन केलेली स्वतंत्र संस्था आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश ग्रामीण महाराष्ट्रातील गरीब आणि जोखीमग्रस्त कुटुंबांना समृद्ध जीवन जगण्यासाठी मदत करणे हा आहे. यासाठी उमेद अभियानात खालील उपक्रम राबवले जातात. कोणते उपक्रम राबवले जातात, तर गरीब कुटुंबातील महिलांना स्वयंरोजगारासाठी प्रशिक्षण देणे, स्वयंरोजगारासाठी बँकांमार्फत कर्ज मिळवण्यासाठी मदत करणे, गरीब कुटुंबांना शाश्वत उपजीविका उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणे, गरीब कुटुंबांना सामाजिक, आर्थिक आणि वित्तीय समावेश करणे, गरीब कुटुंबांना सार्वजनिक सेवांची उपलब्धता करून देणे, गरीब कुटुंबांना विकास योजनांचा लाभ मिळवण्यास मदत करणे, अशा प्रकारची ही खालील देण्यात आलेली उमेद अभियानात उपक्रम राबविले जातात. जर तुमच्या कुटुंबातील एखादी महिला उमेदमध्ये असेल, म्हणजेच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यामध्ये असेल, तर तुम्ही देखील या घोषणेसाठी मंत्री उदय सामंत यांनी केलेल्या बक्षिसासाठी पात्र आहात. आता हे सर्व बक्षीस तुम्हाला जर मिळालं तर त्यानंतर मात्र तुम्हाला त्यांनी ज्या सरकारने तुम्हाला मोबाईल बक्षीस दिलाय त्या सरकारला मतांचं बक्षीस द्यावं लागेल असं आवाहन उदय सामंत यांनी केलेलं आहे. हे तुम्हाला विसरून चालणार नाही आणि यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अर्ज देखील करण्याची गरज नाही. जर तुम्ही उमेदमध्ये आहात, उमेद फाउंडेशनमध्ये आहात तर तुम्हाला मोबाईल मिळणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला लाडक्या बहिणीचे योजनेचे पैसे आले किंवा नाही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि हो मित्रांनो, की हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त आपल्या बहिणींपर्यंत, मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत, माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून माहितीचा लाभ नक्की मिळेल. आणि मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.